राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. महाभारतामध्ये द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामा आपल्या वडिलांना म्हणतो, हे पिताश्री, आपण अधर्माची बाजू घेऊन, म्हणजे कौरवांची बाजू घेऊन पांडवासोबत युद्ध का केले? त्यावेळेला गुरु द्रोणाचार्य हे आपला मुलगा अश्वत्थामाला सांगतात, हे बाळ, हे बेटा, तू लहान असताना तुला दूध पिण्यासाठी एक कामधेनू, एक गोमाता मागण्यासाठी मी इतर ठिकाणी गेलो, परंतु मला कोणीही दिली नसल्यामुळे कौरवाकडून ती गाय तुला दूध पिण्यासाठी मिळाल्यामुळे मी त्यांचे जे ऋण आहे, त्यांचे उपकार, त्यांचे जे अन्न खाल्लेलं आहे, तुला दूध पाजवलेलं आहे, ते मी फेडू शकलो नाही. म्हणून आज मी कौरवाच्या बाजूने लढत आहे आणि मला माहीत आहे या युद्धामध्ये माझा जीव पण जाणार आहे. केवळ आणि केवळ तुझ्यासाठी. तू दुधापासून वंचित राहू नये, अन्नापासून वंचित राहू नये, म्हणून मी कौरवाकडे त्यांच्या सैन्यामध्ये राहून पांडवासोबत युद्ध केलेले आहे, करत आहे. आणि आपण सर्वांना माहीत आहे त्या युद्धामध्ये गुरु द्रोणाचार्य यांचा वध झालेला आहे. बाबांनो, केवळ आपल्या पुत्रप्रेमासाठी गुरु द्रोणाचार्य यांना अधर्माच्या बाजूने लढावे लागले. म्हणून जे आपले वडील आहेत, आपल्या वडिलांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. आपले वडील हे एक पुस्तक असून त्या पुस्तकामध्ये अनुभव लिहिलेले असतात, ज्यामध्ये आपल्या वडिलांचं जे व्यक्तिमत्व आहे ते आपल्या जीवनामध्ये कशानेही मोजता येत नाही. आईच्या पायाखाली स्वर्ग आहे, आईच्या पायाखाली स्वर्ग आहे, परंतु बाप त्या स्वर्गाचे दार आहे, परंतु बाप त्या स्वर्गाचे दार आहे.
म्हणून त्या स्वर्गाचे दरवाजे नाही उघडले तर आपणास स्वर्ग कसा मिळाल? तर आपणास स्वर्ग कसा मिळेल? उन्हातानात सुद्धा मुलांची काळजी करणारा तो बाप असतो, परंतु काहीही करून तो आपल्या मुलांना कधीही काहीही कमी पडू देत नाही. रागावलेला बाप शांत झाला म्हणजे तो आपल्या मुलांना पाहण्यासाठी कासावीस होतो. हे प्रत्येक मुलांना आपण बाप झाल्याशिवाय कळत नाही. आपले मन दडपून आपल्या मुलांना सुखात ठेवण्यासाठी आनंदी हृदय पिळवटून रडणारा बाप कोणालाही कळणार नाही. बाबांनो लक्षात ठेवा, बाबांनो लक्षात ठेवा, सूर्य हा अग्नीचा गोळा आहे. सूर्य हा अग्नीचा गोळा आहे. धगधगता अग्नी आहे, धगधगता अग्नी आहे, पण तो मावळला, पण तो मावळला की सर्व अंधार आहे. पण तो मावळला सर्व अंधार आहे. ज्याने बापाचे काळीज दुखवले तो आयुष्यात कधीच हसत नाही. आणि आपला जो बाप आहे तो कधीच मुलांची तक्रार करणार नाही. तो नेहमी मला माझा मुलगा आदराने वागवतो असेच बोलत राहणार. म्हणून लक्षात ठेवा, परत एकदा सांगतो, सूर्य आगीचा गोळा आहे.
धगधगता अग्नी आहे, पण तो मावळला तर सर्व अंधार आहे. म्हणून बाप बाप आहे, बाप बाप आहे. तसाच या सृष्टीवर, या जगावर परम कर प्रेम करणारा परमपिता परमेश्वर यांची पण आपण त्याचप्रमाणे जसा वेळ मिळेल तसे त्या प्रभूचे, परमपित्याचे नाम संकीर्तन करून आपल्या जीवाचे कल्याण करून घ्या, अशी मी आपणास विनंती करतो.